Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. कासारे येथे मोफत दोनशे वीस नेत्ररोग तपासणी, अडतीस मोतीबिंदू शस्त्रक्रिया. डोंगराळ येथील बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या केल्याचा तीव्र शब्दात निषेध. साक्री तालुक्यातील कासारे येथे पारख परिवार कासारे साक्रीतर्फे मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बालाजी मंगल कार्यालय कासारे येथे आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती शकुंतलाबाई पारख होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून साक्री तालुका प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश पारख, उपाध्यक्ष मंगला पारख, डॉक्टर हेमंत पारख, कांता पारख होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील बालिकेवर झालेल्या अमानवी अत्याचाराच्या आणि तिची निर्घृण हत्या केलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. यज्ञा या बालिकेला आणि तसेच सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबईत दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना कर्तव्य बजावत असलेल्या अधिकारी तसेच शहीद जवानांना सामूहिक भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. कांतालक्ष्मी शहा नेत्रालयाचे प्रमुख अभिजित खेडकर व नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चना वळवी यांच्या मार्गदर्शनाने दोनशे वीस रुग्णांची नेत्ररोग तपासणी करण्यात आली आहे. अडतीस रुग्णांची मोफत मोतीबिंदू ऑपरेशनसाठी निवड करण्यात आली. त्यांना रविवार दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार येथे स्पेशल बसद्वारे पाठविण्यात येणार आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
तेव्हा तो मुलगा नियमितपणे त्यांच्या घरामध्ये त्याचं येणं जाणं होतं. ज्या सोनार परिवारातल्या मुलीची हत्या झाली त्यांच्या घरामध्ये तो नेहमी येत जात होता. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ती मुलगी त्याला एकांतात सापडली, बाहेर खेळत खेळत होती अंगणामध्ये, आणि त्याने तिला शेजारच्या झुडपांमध्ये नेऊन तिच्यावरती अत्याचार केला आणि ती काहीतरी सांगेल या भीतीने तिचा दगडाने ठेचून निगरून असा खून केला. तर ही मानवतेला काळीमा फासणारी, म्हणजे आपण कोणावर विश्वास ठेवायचा? म्हणजे नेहमीच्या परिचयातला व्यक्ती, डोंगराळे खूप मोठं गाव नाही आहे, आपल्या कासाऱ्यापेक्षाही लहान गाव आहे मालेगाव तालुक्यातलं, आणि या गावामध्ये ही घटना घडते आणि आज पूर्ण देशभरात ती हळहळ व्यक्त केली जाते. त्या यज्ञा दुसाने या मुलीला आपण सगळेजण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करूया, तिच्या आत्म्याला शांती मिळूया आणि तिला न्याय मिळू द्या. तिच्यावरती जो अन्याय झाला, तिच्या आईचा जर तुम्ही टाहोप ऐकला असेल तर अत्यंत हृदयाला पिळवटून टाकणारी अशी घटना आहे, मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. तर ही घटना घडणं हे एक समाजाचं दुर्दैव आहे. म्हणजे समाजामध्ये ही विकृती निर्माण झालेली आहे की तीन वर्षाची मुलगी म्हणजे खूपच लहान आहे, तिला काही समजत नाही, तिला चॉकलेटचा आमिष देण्यात आलं आणि झुडपांमध्ये नेऊन तिच्यावरती अत्याचार झाला, तिचा खून झाला. तर ही घटना अत्यंत काळीमा फासणारी आहे. संपूर्ण जगभरामध्ये, देशामध्ये या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला जातो आहे. तर आपण आपल्या कासार या गावातर्फे या घटनेचा तीव्र निषेध नोंदवलाच आहे. तरीसुद्धा आपण तिला एक श्रद्धांजली म्हणून दोन मिनटं फक्त उभं राहून तिच्या आत्म्याला शांती मिळेल या पद्धतीने श्रद्धांजली देऊया.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.